चला, आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, माझे ब्लॉग का येत नाही ते पण तुम्हाला मी आता सांगणार आहे. मी आता इथं करणार आहे टमाट्याची चटणी आणि मला म्हणजे आता ब्लॉगच बनवता येत नाही आहे, कारण की शूट करता येत नाही, कारण की मी इथं आहेच नाही, माझ्या घरी नाही आहे, मी बाहेर गावी गेलेली, कारण आमच्याकडे कर्फ्यू लावलेली. तुम्ही न्यूज तर बघतच आहेत ना काय झालेलं आहे आमच्या गावामध्ये, नेमकं आमच्या एरियामध्येच झालेलं आहे. त्यासाठी मी ब्लॉग बनवत नाही, मी घरी नाही, बाहेर गावाला आहे. समजून घ्या, आठ दहा दिवस माझे ब्लॉग काही येणार नाही, त्यासाठी तुम्ही समजून घ्या. जेव्हा हे वातावरण थंड होईल तेव्हाच मी येईल आमच्या गावाला, नंदुरबारला. तर चला, मी टमाटे आधीचा व्हिडिओ हा तो टाकते मी. मी इथं टमाटे कापून घेतले. म्हणतात ना करतं कोण नि भरतं कोण, असं झालेलं आहे. तर चला, मी आता गॅस पेटवून इथं कढई ठेवलेली आणि असे अर्धे अर्धे कापून टमाटे मी इथं ठेवून दिलेले आहे. हा टमाट्यांचा व्हिडिओ तर हा टमाट्यांचा व्हिडिओ तर खूपच व्हायरल होत आहे, त्यासाठी म्हटलं चला आपण पण बनवून बघा. तर मी अर्धे अर्धे कापून टमाटे इथं कढईमध्ये टाकले, कांदे टाकले, हिरव्या मिरच्या टाकल्या, मीठ टाकलं, लसूण टाकलं, अद्रक टाकले. तर मी इथं मस्तपैकी असं वाफून घेतलेले, एकच वाफेमध्ये पूर्णपणे मस्त वाफून गेलेले आहे. तर चला, आता हे सर्व काही मस्त असं मॅश करून घ्यायचे एकत्र पूर्णपणे. हे मस्त असं मी आता मॅश करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ना आपल्याला थोडी चटणी टाकायची, पूर्णपणे असं मॅश करून घ्यायचे. त्यानंतर इथं चटणी टाकायची, थोडी हळद टाकायची, थोडीशी साखर टाकायची आणि पूर्णपणे याला मस्त अजून मॅश करून घ्यायचे. खूप छान, खूपच मस्त लागते ही चटणी. तुम्ही मुलांना टिफिनला दिली ना तरीसुद्धा चालते, खूपच आवडीने खातात मुलं. तर आता मी अशा प्रकारे ही चटणी बनवलेली आहे. मी आता इथं झाकून देते. त्यानंतर मी इथं पराठे बनवून घेणार आहे. चटणीसोबत ना हे पराठे खूपच छान लागतात. त्यासाठी मी थोडं तेल, थोडंसं मीठ असं टाकून मी मस्तपैकी हे पीठ भिजून घेतलेलं आहे. आता हे पीठ भिजल्यानंतर आपल्याला एक लोढी घ्यायची, मस्तपैकी असं गोळा करून घ्यायचा आहे.
आणि असं लाटून घ्यायची. मध्ये असं तेल लावून घ्यायचं आहे. आपण चपाती करतो तेव्हा कसं लावतो ना तेल, तसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि मस्त असं चौफेर चाळं बनवून घ्यायचं आहे. आणि आपण जसं हे चाळं बनवलेलं आहे ना त्याच आकाराने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं मस्त लाटून घ्यायचं आहे याला. मी आता इथं जळगावला आलेली आहे, पण कसं कोणाच्या घरी कसं व्हिडिओ बनवायचं त्यासाठी म्हटलं जाऊ दे, आठ दहा दिवस आता बंदच ठेवते मी. हे शॉर्ट माझे आधीचे थोडे थोडे असतील ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर त्यानंतर मी हा माझ्या आधीचा आधीचे असतील माझे ब्लॉग बनवून मी बाकीचे ठेवलेले आहे ते तर मी तुम्हाला टाकणारच आहे. माझे असे आधी मी थोडे थोडे ब्लॉग आहे ना असं असं बनवूनच ठेवते. कधी गावाला गेलं म्हणजे नाही जर तर मी ते ब्लॉग टाकत असते. तर असतील माझे अजून एक दोन ब्लॉग तसे मी ते टाकणार. तर प्लीज तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, सपोर्ट करा. आमच्या इकडे सर्व करपी लागलेली, पूर्ण करपी पूर्ण सुमसाम झालेलं आहे. तिथं तर कोणीच नाही आहे नंदुरबारला. आता किती दिवस चालतं ते काही माहीत नाही. तर बघा, अशा प्रकारे मस्तपैकी पराठा मी आता इथं बनवून घेतलेला आहे. आणि छानपैकी असा पूर्ण खरपूस होईपर्यंत मी त्याला आता शेकून घेतलेला आहे. असं खरपूस होई तोपर्यंत आपल्याला मस्तपैकी शेकून घ्यायचं आहे. आणि चटणीसोबत तर खूपच छान, एकच नंबर. बघा, अजून एक तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे.
हा पण पराठा मी असाच बनवून घेतलेला आहे मस्तपैकी. याला पण आपल्याला तसंच शेकून घ्यायचं आहे. मी तुम्हाला इथं दोन पराठे बनवून दाखवलेले. आता मी बाकीच्या इथं चपात्या करून घेणार आहे. बघा आता चटणी पण खूप मस्त झालेली बघा, दिसायलाच किती सुंदर दिसते, खायला तर अप्रतिम. चला या सर्वजण चटणी सर्व करायला. अशा प्रकारे मी ही चटणी इथं बनवलेली. तर ब तर बघा चटणी कशी वाटली तुम्हाला सांगा मला कमेंट करून. आणि तुम्हीसुद्धा एकदा बनवून बघा, मुलांना किंवा तुमच्या मिस्टरांना तुम्ही टिफिनला देऊन बघा आणि चटणी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तर आता हा गणपतीचा व्हिडिओ पण माझ्या टाकायचाच राहिलेला होता. आमच्या इथं गणपती बाप्पांमध्ये ना खूपच खूप म्हणजे आमच्या गावातले पोरं, आमच्या माळीवाड्यातले पोरं इतका उत्साही आहेत ना, तर ते सर्व काही अशा प्रकारे बाप्पांचं विसर्जन करायच्या टायमाला इतकं म्हणजे खूपच खूपच स्वागत करतात बाप्पांचं, जायच्या टायमालासुद्धा आणि यायच्या टायमालासुद्धा. यायच्या टायमाचा व्हिडिओ तर काही मी तुम्हाला दाखवला नाही आहे, पण आता बघा बाप्पांचं विसर्जनाचा टाईम आहे ना, तो किती गर्दी, अफाट गर्दी असते आणि सगळे गावातले आणि सगळे आमच्या माळीवाड्यातले लहान मोठे सर्व काही या गणपती बाप्पाच्या उत्साहासाठी येत असतात. हे इथं बघा बाप्पांचा उत्साह किती छान प्रकारे. हे असे आहे ना जागोजागी असे वरती फुगे लावलेले बाप्पांच्या स्वागतांसाठी. आणि त्यानंतर बघा इथं तर खूपच छान आणि खूपच मस्त बाप्पांचं स्वागत केलेले आहे. तुम्ही बघू शकता बाप्पांना इजा नाही होणार अशा प्रकारे मागे फटाक फटाके लावलेले आहे. हे बघा हे बाप्पांच्या खूपच लहान आहे ते, लांब आहे ते फटाके. बाप्पा अगदी पुढे आहे आणि हे फटाके खूपच लांब लावलेले आहे, पण व्हिडिओमध्ये तसे दिसत आहे जवळ. तर खूप छान प्रकारे आमचे माळीवाड्यातले मुलं इतके उत्साही आहेत ना, लहान मोठे सर्व काही खूप उत्साहाने बाप्पांचं हे साजरे करतात ते. तर बघा आणि बघा हे किती छान किती मस्त केलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर दरवर्षी असं काही ना काही करत असतात ते. आणि बाप्पांच्या यायच्या टायमाला जायच्या टायमाला खूप खूप छान प्रकारे स्वागत करत असतात.
आणि आमचे हे बाप्पांना तुम्ही व्यवस्थित निरीक्षण करून बघणार ना, जायच्या टायमाला त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. तर सर्वच आमचे माळीवाड्यातले भाविक भक्त खूप म्हणजे त्यांचं मन खूप नाराज होतं जायच्या टायमाला, बाप्पा जातात ना त्या टायमाला. बघा आता इथे सुद्धा आमच्या अंगणामध्ये फुग्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि प्लीज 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 मी हे आधीचे व्हिडिओ टाकते, प्लीज तुम्ही व्हिडिओ बघा. मला आता व्हिडिओ करता येणार नाही आठ दहा दिवस. जे काही माझे आधीचे व्हिडिओ बनवलेले आहेत ते मी टाकणार आहे, कारण की माझ्या चॅनलवर इफेक्ट पडायला नाही पाहिजे, त्यासाठी मी आधीचे व्हिडिओ टाकणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.